अत्तराचा फाया नाकाजवळ न्यावा लागतो आणि दुर्गंधीची घाण मात्र खूप दूरूनच येते. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. चांगल्यातल्या चांगल्या सवयी लागण्यासाठी आपल्याला अनेक वर्ष लागतात आणि एखादी वाईट सवय निर्माण होण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो. का होतं असं हे? त्याचं कारण असं आहे, तुमचे लेकरं जेव्हा अतिशय छोटे असतात ना, तेव्हा आई त्याचा गुरु असते. या ब्रह्मांडामध्ये जे आई सांगेल तेच योग्य आहे, आईशिवाय जगातलं कोणीही खरं नाही असं त्याला वाटत असतं. पण जेव्हा ते शाळेमध्ये प्लेग्रुपला येतात तेव्हा प्लेग्रुपपासून तर सरासरी चौथीपर्यंतचा कालखंड असा असतो की त्यांचे शिक्षक हे त्यांचे गुरु असतात. माझ्या शिक्षकांनी हे असं शिकवलंय ना, हे असंच खरं आहे, याला दुसरा पर्याय असूच शकत नाही, असं त्यांचा ठाम विश्वास असतो. कारण त्यांचे गुरु आता आई नाही तर शिक्षक झालेले असतात. पाचवी नंतर मात्र हळूहळू त्यांचे मित्र हे त्यांचे गुरु व्हायला लागतात आणि इथंच सगळं समीकरण बिघडायला लागतं. एखादा विद्यार्थी बर्बाद होतो आहे, बिघडतो आहे, वाईट सवयीला लागतो आहे, हे त्याच्या शिक्षकाला खूप उशिरा कळतं, त्याच्या आईवडिलांना पण उशिरा कळतं, पाहुण्या रावळ्यांना त्याचा गंधही लागत नाही. पण एक विद्यार्थी जर बर्बाद होत असेल, चुकीच्या मार्गाने जात असेल, त्याच्यामध्ये काही वाईट सवयी निर्माण होत असतील, तर सगळ्यात महत्त्वाचा आहे त्याचा मित्र. त्याला ते सगळ्यात प्रथम कळत असतं. म्हणून नेहमी लक्षात घ्या की आपल्या बच्चूचे मित्र कोण आहेत, आपला बाळ कोणासोबत बोलतो आहे, कोणासोबत खेळतो आहे, याला खूप अर्थ आहे. आपला बाळ ज्यांच्यासोबत बोलतो आहे, खेळतो आहे, ते कुटुंब कसं आहे हे आपल्याला बघितलं पाहिजे. त्या कुटुंबातल्या चालीरीती कशा आहेत आपल्याला समजलं पाहिजे. आपलं बाळ बाहेर जाऊन जर बसत असेल कुठं, तर ते कुठं बसतंय हे आपल्याला चेक केलं पाहिजे. कुणाच्या संगतीत बसतंय, कोणत्या भाषेत आपल्या मित्रांसोबत ते बोलतंय हे आपल्याला चेक केलं पाहिजे. आणि हे लहानपणापासूनच जर चेक केलं गेलं तर आणि तरच बाळाच्या जीवनामधले चांगले मित्र निर्माण होतात. अन्यथा मित्र असावा कसा, <clears throat> मी एका व्हिडिओमध्ये पुढच्या सांगणारच आहे. लहानपणापासून तुम्ही या गोष्टीवर सतत लक्षात असू द्या की आपलं बाळ कोणाच्या सहवासात बसतंय.
कारण काय होतं माहितीये, आई वडिलांचा संस्कार हा अत्तरासारखा असतो. तो अगदी नाकाजवळ न्यावा लागतो तर त्याचा सुगंध येतो. पण या वाईट मित्रांच्या संगतीत जर तो एकदा आला रे आला की तो एखाद्या लांब असलेल्या दुर्गंधीसारखा असतो आणि मग ही दुर्गंधी तुमच्या घरात पसरायला वेळ लागत नाही. आणि जर तोच मित्र उत्तम असेल तर मग त्याचा सुगंधही दरवळायला वेळ लागत नाही. त्यामुळं निश्चित लक्षात असू द्या, आपला बाळ कोणाच्या संगतीत राहतं, कोणासोबत बोलतं, कोणत्या भाषेत बोलतं आणि कोणती भाषा ते ऐकतं याला खूप मोठा अर्थ असणार आहे. कारण जे कानावर पडत असतं तेच आपल्या गळ्यामध्ये उतरत असतं, तेच बाहेर पडत असतं. त्यामुळं तुमच्या बच्चूला दिसतं काय आहे, तुमच्या बच्चूला ऐकू काय येत आहे, तुमच्या बच्चूला होणारे स्पर्श कोणते आहेत, तुमच्या बच्चूला होणारे वास कोणते आहेत, या चव कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. मला खात्री आहे तुम्ही सुजाण पालक आहातच, पण आमचा एक दररोजचा प्रयत्न चालू आहे. दररोज रात्री 8 वाजता तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन येतोय आम्ही. मिडास टच इंटरनॅशनल प्रीस्कूलमध्ये आम्ही यासारख्या शेकडो ॲक्टिव्हिटीजवर काम करत असतो. हा व्हिडिओ त्यासाठी अतिशय छोटा आहे, पण मला खात्री आहे मिडास टचमध्ये आपण येऊन मला भेटण्यासाठी नक्कीच आतुर असाल. धन्यवाद.